अरे वो बुरबक, देखो तनिक का एग्जाम्पल दिया है. इसको सॉल्व करने का बहुत ही सिंपल टेक्निक है. सबसे अधिक कीमत पूछा है तो सबसे छोटा वाला को ढूंढो और उसको मारो, दे मारो उसको, दे मारो, z आ गया. अगर इसकी जगह अधिकच्या जागी जर कमी किंमत विचारली असती तर सगळ्यात मोठी संख्या शोधली असती आणि मग m उत्तर आलं असतं. ही आहे ह्याची शॉर्ट ट्रिक. ठीक आहे, आता बघा कन्सेप्ट काय ह्याच्या मागचा. ट्रिक्स तर सांगितली. मोठी किंमत शोधायची असेल तुम्हाला अशा कंडिशनमध्ये तर लहान आकडा शोधायचा आणि त्याच्यासोबतचा जो z आहे त्यालाच तुमचं उत्तर मानायचं. जर ह्याच्यात जागी कमी सगळ्यात लहान संख्या सांगितली तर सगळ्यात मोठा आकडा शोधायचा आणि त्याच्यासोबतच्याला उडी मारायची की हेच उत्तर आहे तुमचं. ठीक आहे, आता कन्सेप्ट समजून घेऊ कसं सॉल्व्ह करायचं. समजा असं गणित आलं आणि तुम्हाला समजा असं विचारलं 2x बरोबर 3y plus 4z आणि म्हटलं की x y z यांचं काय काढा, गुणोत्तर काढा, गुणोत्तर काढा. तर अशा कंडिशनमध्ये पण तुम्हाला उत्तर माहिती पाहिजे की काय आहे. किंवा असं दिलं x भागीला 5 4 y भागीला 7 z भागीला 9, तर मग x y आणि z यांचं गुणोत्तर काढा. परत बोलती बंद, कन्सेप्टच माहिती नाही, करणार तरी काय. चला तर आपण सगळ्या गोष्टींचा इथे उहापोह करूया आणि हे गणित आणि ह्या अशा प्रकारच्या फालतू प्रवृत्ती ज्या आहेत, फालतू प्रवृत्ती नाही म्हणू शकत, हे जे काही शिकण्यासारख्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपण सोक्षमोक्ष लावूया. बघा कन्सेप्ट समजून घेऊ. 5x बरोबर 6y बरोबर 3z बरोबर 9m असं गणित दिलेलं आहे. मग ह्याला सॉल्व कसं करायचं? सर्वप्रथम एकदम सोप्या गणितापासून सुरुवात करूया, म्हणजे तुम्हाला इथे समजेल. समजा 3x बरोबर 4y असं दिलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलं काय की ह्याच्यात x yचं प्रपोर्शन काढा, रेशो काढा, गुणोत्तर काढा, किंवा लहान कोणता मोठा कोणता ते तर मी सांगितलंच. पण ह्या कंडिशनमध्ये काय करायचं माहिती आहे का, हे जे 3 आहे आणि हा जो 4 आहे या दोघांचा मिळून काय घ्यायचा तुम्ही, लसावी. लसावी घ्यायचा म्हणजेच ज्याला इंग्लिशमध्ये LCM म्हणतात. मग ह्या दोन संख्यांचा लसावी किती येतो, 12. मग 3x छेदामध्ये 12 आणि 4y छेदामध्ये 12 याने ह्याला कट करायचं, इथे येतो 4 आणि इथे येतो 3. मग x छेदामध्ये 4 बरोबर y छेदामध्ये 3, तर ही x ची किंमत असते, ही y ची किंमत असते, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, याच्यावरनं तुम्हाला मोस्टली कन्सेप्ट क्लिअर झालाच असेल. आता सेम तसं इथे करायचं आहे, फक्त LCM काढायला वेळ लागला असता म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगून दिलं आधी की 5, 6, 3 आणि 9 ह्या संख्यांचा पहिले तुम्हाला लसावी घ्यावा लागेल. 5, 6, 3 आणि 9 LCM काढायचा आहे. तर सर्वप्रथम समजा 2, 4 आणि 9 यांचा लसावी काढायचा असेल तर सगळ्यात पहिले लहान संख्या शोधायची, सगळ्यात लहान संख्या, त्याच्यापेक्षा मोठी संख्या आहे का जी त्याच्या पाड्यात येते, तर त्या कंडिशनमध्ये लहान संख्या उडून टाकायची आणि मोठ्या संख्येला कन्सिडर करायचं. म्हणजे तुम्ही 4 आणि 9चा लसावी काढू शकता. इथे बघायला गेलं तर 3 6च्या पण पाड्यात येतो आणि 9च्या पण पाड्यात येतो. मग सगळ्यात लहान संख्या शोधून आपण कट केली. आता कोणत्याही संख्यामध्ये कोणतीही संख्या येत नाही, मग 5, 6 आणि 9 या संख्या काय आहेत तुमच्यासाठी बेंचमार्क आहे, म्हणजे तुम्हाला ह्याच्यावरूनच काढायचं आहे. मग आता बघा इथे जर 5 आहे, इथे जर 5 आहे आणि लसावी तुम्हाला काढायचा आहे तर मग 9च्या शेवटी एकतर सॉरी कुठल्याही संख्येच्या शेवटी 5 पाहिजे नाहीतर 0 पाहिजे तरच त्या संख्येला भाग जातो. मग तुम्ही 3 6चा पाडा म्हणू शकता किंवा 9चा पाडा म्हणू शकता. आपण मोठी संख्या आहे, सगळ्यात पहिले मोठी संख्येचा पाडा म्हणूया. इथे 5 आणण्यासाठी इथे 5ने जर मी गुणलं तर 9 5 45, ह्याला 5ने भाग जातो पण 6ने भाग जात नाही कारण की ही विषम संख्या आहे. मग 10ने जर गुणलं मी तर 9ला जर 10ने गुणलं तर ती येणार आहे 90. किती येणार आहे? 90. मग हा याला 6ने पण भाग जातो, याला 5ने पण भाग जातो आणि याला 9ने पण भाग जातो. ठीक आहे, ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत काय, LCM काढायची. 5 6 3 9 दे दनादन. याला आता ह्याच्यामध्ये 3 कॉमन घेतला, ह्याच्या 3ने भाग जात नाही, मग इथे 3 2 6, इथे येईल 3 1 3, 3 3 9. मग आता ह्या सगळ्या ज्या संख्या आहेत याच्यामध्ये कुठलाही घटक कॉमन नाही, सरळ सरळ यांचा गुणाकार करा, किती येणार बघा, 5 2 10, 2 3 30, 30 गुणिला 9, सॉरी 30 गुणिला 3, 30 गुणिला 3 किती आले 90. मग या सगळ्यांचा लसावी किती आला शेवटी, LCM आला 90, LCM आला 90. ठीक आहे, मग आता लसावी काढला आपण 90, मग 5x छेदामध्ये 90, 6y छेदामध्ये 90, 3z छेदामध्ये 90 आणि 9m छेदामध्ये 90. मग ह्याने याला भाग दिला तर किती येणार आहे, 18 पंचे 90, 15 सखी 90, 30 त्रिक 90 आणि 9 10 90. मग ह्याचं शेवटी काय आलं बघा, काय झालं याला, x छेदामध्ये 18, y छेदामध्ये 15, z छेदामध्ये 30, m छेदामध्ये 10. तर अशा कंडिशनमध्ये समजायचं की ज्याच्या खाली जी संख्या आहे, ज्याच्या खाली जी संख्या आहे आणि वरती काहीच नाही आहे, वरती बघा 2 नाही, 1 नाही, काहीच नाही आहे, इथे कुठलाही कोइफिशियंट नाही, सहगुणक नाही आहे. मग उरलेली जो वरती फक्त अल्फाबेट आहे, तर मग ह्याच्या खालच्या ज्या संख्या आहेत ते तुमच्या काय असणार आहे, त्या गोष्टीच्या किमती असणार आहे. म्हणजे एक्सची किंमत 18, वायची किंमत 15, झेडची किंमत 30 आणि एमची किंमत 10. मग जर तुम्हाला याचं गुणोत्तर काढायला सांगितलं तर ह्याचं गुणोत्तर काय येणार आहे, ह्याचं गुणोत्तर येईल 18 15, 30 आणि 10. समजा इथे 2xy छेदामध्ये इथे समजा 15 असलं असतं आणि इकडे असलं असतं समजा 17, असं काहीतरी असलं असतं. तर अशा कंडिशनमध्ये हा वरती 2 आहे, मग x आणि y यांचं गुणोत्तर 15 17 नसतं आलं, कधीच नसतं आलं. ठीक आहे, एवढं गोष्ट लक्षात ठेवा. वरती काहीच नको आहे, 2 3 4 5 काहीच नको, फक्त सिंगल हे पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही गुणोत्तर काढू शकता. आता तुम्हाला कळालं असेल की 3 छेदामध्ये सॉरी x छेदामध्ये y z काय x छेदामध्ये 5 y छेदामध्ये 9 z छेदामध्ये 15 जर असं आलं तर तुमचं x y आणि झेडचं गुणोत्तर काय असणार आहे 5 9 15. ठीक आहे, हा झाला कन्सेप्ट. जर तुम्हाला कन्सेप्ट समजला असेल तर वेल अँड गुड, नसेल समजला तर परत एकदा व्हिडिओ बघण्याचा थोडासा त्रास घ्यावा. आता तुम्हाला याच्यामध्ये अधिक किंमत विचारली होती, सरळ सरळ दिसते काय, जे छोटं होतं झेडची किंमत सगळ्यात मोठी आहे, जे छोटं होतं ती झेडची किंमत आहे 30, बाकीच्या किमती लहान आहेत. आणि m तुम्हाला म्हटलं जर सगळ्यात लहान विचारले असती तर मोठ्या संख्येसोबतची सगळ्यात लहान व्हॅल्यू असती, जी किती आलेली आहे 10 आलेली आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि आपला कोर्स एकाच महिन्यात म्हणजे 59 रुपयात संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.